नाशिक मुंबई आग्रा महामार्गावर गोंदे फाट्याजवळ आनंदवन येथे कार पलटी होऊन अपघात झाला. या अपघातामध्ये चार जण गंभीर जखमी झाले. मुंबईकडून येणाऱ्या कारचं टायर फुटल्याने चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटल्याने ही कार पलटी झाली. या अपघातामध्ये चार जण जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच गोंदे फाटा स्पॉटवर उभ्या असलेल्या जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांच्या मोफत ॲम्ब्युलन्सने अपघातस्थळी दाखल होऊन या जखमींना तात्काळ नाशिक नाईन प्लस हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. या अपघातामध्ये कार क्रमांक एम एच पंधरा डी एस एकोणावीस छप्पन्न ही टायर फुटून पलटी झाली आहे. यामध्ये अमित ऐनापुरे, अणगा ऐनापुरे, अजय दत्तात्रेय कुलकर्णी, अनिता अजय कुलकर्णी हे चार जण जखमी झाले. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांच्या गोंदेफाटा येथे सदैव अपघातग्रस्तांसाठी कार्यरत असणाऱ्या मोफत रुग्णवाहिकेने या जखमींना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. Star twenty four fast न्यूजसाठी विशाल रोकडे, घोटी.